नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करते माझ्या Creative Corner वर. तसं तर तुम्ही माझं kitchen या अगोदरही बघितलं असेल माझ्या केकच्या व्हिडिओजमध्ये, पण आज आपण संपूर्ण किचनची टूर करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि सांगा माझं kitchen तुम्हाला आवडतंय का. तसं तर माझं किचनचं फर्निचर करून दहा वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यामुळे इथे अगदीच बेसिक ट्रॉलीज वगैरे आहेत. सध्या तरी एवढं फर्निचर माझ्यासाठी इनफ आहे, त्यामुळे मी यात काहीच चेंजेस केले नाही आहेत. तर लिव्हिंगमधून एंटर केल्या केल्या माझा kitchen अशा पद्धतीने दिसतो. ही संपूर्णपणे D I Y wall आहे. Three D white brick wall sticker लावून मी ही वॉल रेडी केली आहे. आपल्या घरात मराठी कॅलेंडर असावं असं मला पहिल्यापासूनच वाटायचं. ऑनलाईन सर्च केलं तर याची कॉस्ट खूप जास्त होती आणि कलरही माझ्या आवडीचे नव्हते, त्यामुळे हे मी स्वतःच पेंट केलं आहे. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. हे हँगिंगसुद्धा मी स्वतःच अरेंज केलं आहे. वरचा बॉक्स बनवून त्याच्यामध्ये फ्लावर्स, लीव्स अरेंज करून हे बनवलं आहे. खूप वर्षांपासून जमा केलेली ही भातुकली मी अशा प्रकारे इथे डेकोरेट केली आहे. दोन शेल्फ लावून ही भातुकली मी इथे डेकोरेट केली आहे. या वॉलच्या लेफ्ट हँड साईडला माझं कॉमन वॉशरूम आहे. समोरून ही वॉल अशा प्रकारे दिसते. ही वॉल कशी रेडी केली याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे सगळे व्हेजिटेबल्स, पाटा वरवंटा, पोळपाट, जातं हे सगळं मी सुपर क्लेपासून बनवलेलं आहे. वॉलकडे पाठ करून उभं राहिलं तर माझं kitchen अशा प्रकारे दिसतं. आता आपण फ्रीजपासून सुरुवात करूयात. तुम्हाला तर माहितीच आहे मला फ्रीज मॅग्नेट कलेक्ट करण्याचा छंद आहे. जिथे जिथे ट्रॅव्हल करते तिथून नक्की फ्रीज मॅग्नेट घेऊन येत असते. यातले बरेचसे फ्रीज मॅग्नेट्स हे गोव्याहून आणलेत.
हे मी मागच्या वेळी राजस्थानला गेले तिथून आणले होते. काही मॅग्नेट्स मी स्वतःसुद्धा बनवले आहेत, जसे हे स्माइलीचे मॅग्नेट्स मी क्लेपासून बनवलेत. काही इरेजर सावडलेले त्यांना मागून मॅग्नेट लावून अशा प्रकारे डेकोरेट केलं. हे मॅग्नेट्स सिम्बाला त्याच्या बर्थडेसाठी गिफ्ट म्हणून मिळालं. त्यानंतर ही एक डिजिटल स्लेट आहे, त्याला मागच्या साईडने मॅग्नेट्स लावून ते अशा प्रकारे फ्रीजवर सेट करून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला काही नोट डाऊन करायचं असेल तर त्यावर नोट डाऊन करू शकतो. सेवन हंड्रेड लिटर्सचा साईड बाय साईड असा सॅमसंगचा माझा फ्रीज आहे. केक बनवत असल्यामुळे मला मोठ्या फ्रीजची जास्त गरज पडते. लेफ्ट हँड साईडला फ्रीझर सेक्शन आहे आणि राईट हँड साईडला फ्रीजचं सेक्शन आहे. मी काहीतरी करते आणि आमचे लाडोबामध्ये येणार नाही असं होणारच नाही. त्यानंतर फ्रीजला लागूनच माझा किचन ओटा आहे. आता आपण किचन ओट्याच्या वरची साईड बघूयात. तर इथे माझा फॉर्टी लिटर्सचा मॉर्फी रिचर्डचा ओ टी जी आहे. त्या ओ टी जीचे जे टूल्स आहेत ते मी त्याच्यामध्ये स्टोअर केले आहेत एका ट्रेमध्ये. जेव्हा कधी मला ओ टी जी ऑन करायचा असतो तेव्हा हा ट्रे काढून बाजूला ठेवते आणि त्याच्यावरचं सामानही काढून बाजूला ठेवते. त्यानंतर ओ टी जीवर अशा प्रकारचं लायनर ठेवून त्यामध्ये माझे ड्रायफ्रूटचा एक बॉक्स असतो. ओ टी जीच्या वरती माझा वर्लपूलचा मायक्रोवेव्ह आहे. जेव्हा ट्रॉलीज बनवल्या त्याचवेळी हा स्टँड बनवून त्याच्यावर मायक्रोवेव्ह ठेवला. दही लावायचा हा मटका खराब झाला त्यामुळे त्याला पेंट करून मी अशा प्रकारे त्याच्यामध्ये कॉइन्स ठेवत असते. बऱ्याचदा आपल्याला घाईच्या वेळी सुट्ट्या पैशांची गरज असते आणि नेमकी वेळेवर ते सापडत नाहीत, त्यामुळे मी ते अशा प्रकारे ठेवत असते. माझ्या घरात कुणाजवळही सुट्टे पैसे आले की ते या पॉटमध्ये टाकतात आणि कुणाला लागले तर इथून घेऊन पण जातात. मायक्रोवेव्हच्या साईडला थोडीशी जागा होती, तिथे मी असे दोन शेफ ठेवलेत, त्यात आपण टूथपिक ठेवू शकतो. ओ टी जीच्या खाली माझा फूड प्रोसेसर आणि गरम पाण्याची केटल असते. फूड प्रोसेसर मी एका पाटावर ठेवते, त्यामुळे त्याच्या खालच्या जागेत मी हॉटपॉट स्टँड ठेवत असते. बऱ्याचदा केक असतो त्यामुळे काउंटर टॉप मी शक्यतो रिकामाच ठेवते, त्याच्यावर बाकी काही डेकोरेट करून ठेवलेलं नाही आहे. गॅसच्या वरच्या वॉलवर मी अशा प्रकारचे तीन स्पॅच्युला स्टिक करून घेतलेत. ज्योती कंपनीचा हा माझा थ्री बर्नरचा कुकटॉप आहे. बॅटरी ऑपरेटेड असल्यामुळे याला लायटरची गरज नाही.
त्यानंतर आता आपण कॉर्नरकडे वळूयात. तर इथे कॉर्नरला मी दोन शेल्फ लावून घेतले आहेत आणि त्यावर काही डेकोरेटिव्ह गोष्टी ठेवल्या आहेत. या मागच्या बरणीत ऑरेगानो, चिली फ्लेक्स आणि सॉसचे काही पाउचेस ठेवले आहेत. कुठे बाहेर जायचं असलं तर टिफिनमध्ये टाकून नेण्यासाठी ते बरे पडतात. किचनमध्ये एक मोठी विंडो आहे. इथून छान हवा येते, त्यामुळे व्हेंटिलेशनही छान होतं. खिडकीमध्ये अशा प्रकारे जागा होती, त्यामुळे तिथे मी फ्रूट फोक, अद्रक किसण्यासाठी किसणी, एक छोटासा खलबत्ता आणि चूल ठेवली आहे. तर राईट हँड साईडला मी अशा प्रकारे एक शेफचं मिनिएचर ठेवलं आहे. एकदा केकसाठी आणलेली काही फुलं उरली होती, ती त्यात डेकोरेट करून ठेवली आहे. त्यानंतर इथे उजव्या बाजूला आहे माझा ॲक्वागार्ड. ॲक्वागार्डच्या खाली एका स्टँडवर मी सोप डिस्पेन्सर आणि डिशवॉश लिक्विड ठेवलं आहे. त्यानंतर एक छोटंसं प्लांट ठेवून ती जागा डेकोरेट केली आहे. खूप जास्त सामान ठेवलं तर सिंक एरिया खूप क्लटर्ड दिसतो, त्यामुळे अशा प्रकारे अगदी मोजकंच सामान तिथे ठेवलं आहे. ॲक्वागार्डच्या बाजूलाच इथे एक नॅपकिन होल्डर लावलं आहे. हा झाला माझ्या किचन ओट्याचा वरचा भाग. आता आपण खालच्या ट्रॉलीज बघूयात. इथे ओ टी जीच्या खाली मी एक कप्पा बनवून घेतला आहे. तिथे माझे रोजचे मसाल्याचा डबा, पोळ्यांसाठी लागणारं पीठ, तेला तुपाचे छोटे भांडे असतात. या भांड्यांखाली मी नेहमी छोट्या प्लेट्स ठेवत असते आणि ते एका ट्रेमध्ये अरेंज करून ठेवते. त्याच्या मागच्या बाजूला माझा एक खलबत्ता आणि तेल आहे. खाली मी गव्हाचं पीठ स्टोअर करून ठेवत असते आणि त्यानंतर एका बास्केटमध्ये असे किचन नॅपकिन्स स्टोअर करते. किचनच्या डस्टिंगसाठी लागणारे कपडेही मी इथे स्टोअर करून ठेवत असते. पोळ्या थंड होईपर्यंत मी या बास्केटमध्ये त्या ठेवत असते, ते सुद्धा मी इथेच वरती स्टोअर करत असते. त्यानंतर त्याच्या शेजारच्या ड्रॉवरमध्ये माझ्या हजबंडचे टिफिन्स असतात. ताकासाठी लागणारा हा टम्बलरही मी इथेच ठेवते. टिफिनमध्ये फ्रूट्स वगैरे देणार असेल तर त्यासाठी मी अशा प्रकारे फोक आणि स्पूनचा एक सेट घेतला आहे. हा सेट मी असाच देत असते, त्यामुळे फोक आणि स्पून खराब होत नाही. या छोट्या डब्यांमध्ये चटणी देत असते आणि ह्या बरण्या मी फ्रीजमध्ये ठेवत असते आलं लसूण वगैरे ठेवण्यासाठी. आत्ता हा कप्पा बराच रिकामा दिसतोय, कारण आज मी टिफिन दिलाय म्हणून. तर बेकर आहे म्हटल्यावर माझं अर्ध किचन तर बेकिंगच्या सामानानेच भरलेलं आहे. तर हे खालचे दोन ड्रॉवर्स बेकिंगच्या सामानाने भरले आहेत. याचा मी वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवेल, त्यावेळी मी तुम्हाला ते डिटेलमध्ये दाखवेल. त्याच्या शेजारीच एक पुल आउट ट्रॉली आहे, त्यामध्ये मी सगळ्यात वरती रोजचे वापरण्यात येणारे ग्लासेस स्टोअर करून ठेवत असते.
त्यानंतर दुसऱ्या कप्प्यात माझे मिक्सरची भांडी असतात आणि सिम्बाचे बाउल्स पण मी इथेच ठेवत असते. तिसऱ्या कप्प्यामध्ये हे दही लावण्यासाठीचे छोटे माठ असतात आणि एक छोटा खलबत्ता पण इथे असतो. आता कुकटॉपच्या खालचे ड्रॉवर्स बघूयात. तर पहिल्याच ड्रॉवरमध्ये माझे सगळे ट्रेज ठेवलेले असतात. त्याचबरोबर माझे पोळ्यांसाठी लागणारे लाटणे आणि काही बॉटल ब्रशही इथे स्टोअर केलेले असतात. प्रत्येक ट्रॉलीमध्ये मी अँटी स्किड लायनर्स लावलेत, त्यामुळे जेव्हा आपण ट्रॉली उघडतो किंवा बंद करतो त्यावेळी त्या वस्तू जागच्या हलत नाही आणि आपल्या ट्रॉलीही जास्त खराब होत नाही. तर खालच्या ड्रॉवरमध्ये मी अशा प्रकारच्या बरण्या ठेवल्यात ज्यामध्ये माझं छोटं छोटं सामान असतं. ओवा, जिरे, ओट्स आणि काही मसालेही इथे असतात. या छोट्या बरण्यांमध्ये वेलची पावडर, आमसूल, चहा मसाला वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी मी स्टोअर केल्यात. काही स्लाईस केलेले ड्रायफ्रूटसुद्धा मी इथे हाताशी ठेवत असते. काही चॉकलेट स्प्रेड पण इथे असतात. त्यानंतर डिंक, मेथी अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा मी इथे स्टोअर करून ठेवते. हे आपण बनवलेलं सरबत पावडरचं प्रीमिक्स आहे बघा. एका मिनिटात सरबत त्याने बनवता येतं. त्याच्या खालच्याच ट्रॉलीमध्ये माझे रोजचे वापरात येणारे कुकर मी इथे ठेवलेत. एक मोठं पातेलंसुद्धा इथेच ठेवते. हे पातेलं दुसऱ्या कुठल्याच ट्रॉलीमध्ये बसत नाही, त्यामुळे हे इथेच असतं. त्यानंतर त्याच्या शेजारची ट्रॉली, इथे माझं गॅस सिलेंडर असतं, पण त्याच्या आधी ही एक ट्रॉली आहे. ही ट्रॉली पूर्णपणे बाहेर येते. आतमध्ये अशा प्रकारे माझं सिलेंडर असतं. केकचे खूप मोठे टिन्स जे असतील ते मी इथे स्टोअर करत असते. या ट्रॉलीच्या वरच्या कप्प्यामध्ये मी अशा प्रकारचे तवे ठेवते. एक माझा लोखंडी, एक मातीचा आणि एक नॉनस्टिकचा तवा इथे ठेवला आहे. पॅनकेकसाठीचं एक छोटं पॅन, तडका बाऊल आणि या दोन जाळ्यासुद्धा इथेच असतात. त्यानंतर खालच्या ट्रॉलीमध्ये असे काही स्टीलचे आणि प्लास्टिकचे रिकामे डबे ठेवलेत. फ्रीजमध्ये काही सामान ठेवण्यासाठी हे उपयोगी येतात. जर कुणाला काही पार्सल म्हणून द्यायचं असेल तर त्यासाठी लागणारे प्लॅस्टिकचे कंटेनर मी खालच्या कप्प्यात ठेवलेत.
या ट्रॉलीच्या साईडला थोडीशी जागा असते, त्या जागेत मी माझा स्टीलचा चॉपिंग बोर्ड आणि एक ताट असं उभं करून ठेवत असते. आता आपण उजव्या साईडच्या खिडकीच्या खालच्या ट्रॉल्यांकडे बघूयात. तर तिथे सगळ्यात पहिल्या ट्रॉलीमध्ये माझी कटलरी ठेवलेली असते. प्रत्येक घरात सापडणारे झारे, स्पून्स अशा प्रकारे मी इथं स्टोअर करत असते. त्यानंतर इथे काही एक बीटर वगैरे ठेवलेले आहेत. समोरच्या साईडला दोन छोट्या ट्रेमध्ये मी रोज वापरण्यात येणारे स्पून्स आणि नाईफ ठेवलेत. त्यानंतर त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये रोजच्या वापरात येणाऱ्या प्लेट्स आणि रोज वापरात येणाऱ्या कपबशा मी अशा प्रकारे ठेवल्यात. काही कॉफीसाठी लागणारे मोठे मगसुद्धा इथेच ठेवले. चहाच्या आणि तेलासाठी लागणारी गाळणीसुद्धा इथेच ठेवली. त्यानंतर सगळ्यात खालच्या कप्प्यामध्ये माझी रोजच्या वापरात येणारी जेवणाची ताटं असतात. एक छोटीशी परात, त्यानंतर भाज्या धुवून ठेवण्यासाठी लागणारी एक जाळी आणि रोजच्या वापरातले तवे, पोळपाट वगैरे इथेच असतात. नाश्त्यासाठीच्या या प्लेटसुद्धा ठेवते. त्याच्या शेजारच्या पुलाव ड्रॉवरमध्ये मी अशा प्रकारे डबे अरेंज केलेत. त्यामध्ये चहा, साखर, पोहा, उपमा करण्यासाठी लागणारे शेंगदाणे, ग्रीन टी आणि गूळ पावडर ठेवली. खालच्या कप्प्यांमध्ये भाजलेले शेंगदाणे आणि एका डब्यामध्ये कूट करून ठेवला आहे. त्याच्या खालच्या कप्प्यात सिंबासाठी लागणारा राईस, उपवासाचे मीठ, गुळाची ढेप आणि एक चॉपरही ठेवला आहे. त्याच्या शेजारच्याच ट्रॉलीच्या पहिल्या कप्प्यामध्ये माझे सगळे बाउल्स असतात. रोज वापरात येणाऱ्या स्टीलच्या वाट्या मी इथे ठेवत असते. माझं दह्याचं भांडं आणि या छोट्या मोठ्या गोष्टी अशा प्रकारे मी इथे ठेवते. ह्या एका बास्केटमध्ये अरेंज करते. माठ स्वच्छ करण्यासाठीचा ब्रशही मी इथेच ठेवते. त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये मी सगळे पातेले अरेंज करून ठेवलेत. किचनमध्ये काम करताना कांद्याची, बटाट्याची सालं असं काही ठेवण्यासाठी मी तो ग्रीन कलरचा बाउल यूज करते. त्यामुळे माझं kitchen जास्त खराब होत नाही. चहाचे हे पातेलेसुद्धा इथेच ठेवलेले असतात. सगळ्यात शेवटच्या कप्प्यामध्ये माझ्या कढया आणि मोठी भांडी असतात. मोठे पॅनसुद्धा मी इथे अरेंज करून ठेवलेत. स्टीलची ही बादली मी स्वयंपाक करताना पाणी वापरण्यासाठी यूज करते. या बादलीत पाणी भरून घेतल्यामुळे मला सारखं सारखं ॲक्वागार्ड लावायला लागत नाही. इथे माझ्या सगळ्या प्रकारच्या कढया आहेत. आता आपण आलोय सिंकच्या खालच्या कप्प्यामध्ये. तर तिथे मी माझा पाटा वरवंटा, सूप, मोठी परात अशा प्रकारच्या गोष्टी ठेवते.
धुतलेली भांडी ठेवण्यासाठी जे स्टँड वापरते तेही मी इथेच अरेंज करते. इथे माझा एक छोटा डस्टबिन, वायपर हे सुद्धा असतं. त्यानंतर अशा प्रकारच्या बास्केटमध्ये माझ्या क्लिनिंगच्या गोष्टी असतात. त्यामध्ये हे एक सिल्वर क्लीनर आहे, एक ब्रास क्लीनर आहे आणि काही ब्रशसुद्धा आहेत. हे एक ग्लास क्लीनर आहे आणि हे आपली पितांबरी एका बरणीत भरून ठेवली. तर अशा प्रकारे मी माझा सिंक एरिया अरेंज करत असते. गॅसजवळ उभं राहिलं तर kitchen माझा अशा प्रकारे दिसतो. एक छोटासा सर्व्हिस काउंटर आणि क्रॉकरी युनिट इथे मी बनवून घेतलं आहे. क्रॉकरी युनिटच्या वरच्या बाजूला मी जी न लागणारी, न वापरात येणारी क्रॉकरी इथे ठेवत असते, जी खूप क्वचित रेअरली मी यूज करत असते. तिथेच लक्ष्मी मातेची एक मूर्ती मी अशी रॅप करून ठेवली आहे. माझ्याकडे कुकवेअर नाही तेवढी क्रॉकरी आहे. क्रॉकरी कलेक्ट करण्याचा सुद्धा मला छंद आहे. हे क्रॉकरी युनिट मी आत्ता डिटेलमध्ये दाखवत नाही आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. मी कुठली कुठली क्रॉकरी वापरते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. तीन डोअरचं माझं क्रॉकरी युनिट आहे. तर एका डोअरमध्ये मी डेली यूज होणारे काही गोष्टी ठेवल्या आहेत. डेली यूज होणारे बाउल्सही इथेच असतात. त्यानंतर हा पाण्याचा जग, मागच्या बाजूला काही प्लेट्स ठेवल्या आहेत. कोणी गेस्ट आले तर त्या पटकन घेता येतात. समोरून माझा क्रॉकरी युनिट आणि त्याखालचा सर्व्हिस काउंटर अशा प्रकारे दिसतो. क्रॉकरी युनिटला खालच्या बाजूने मी वाईन ग्लास होल्डर लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये असे वाईन ग्लास लावलेत. वाईन ग्लासमध्ये वाईनच पिली पाहिजे असं काही नाही आहे, त्यात आम्ही सरबत पितो. त्याच्याच शेजारी अशा प्रकारचं स्टँड मी फिक्स करून घेतलं आहे. त्यावरील एका बरणीत माझ्या हजबंडच्या कॉफीच्या कॅप्सूल्स आणि कॉफी बीन्स असतात. त्या शेल्फच्या खालच्या बाजूला मी अशा प्रकारे काही किचन्स लावलेत. मेजरिंग टेपचं हे किचन मी नेहमी माझ्या किचनमध्ये ठेवत असते. सर्व्हिस काउंटरला डाव्या बाजूला माझा माठ असतो.
उजव्या बाजूला अशा प्रकारचा एक सूप किंवा मॅगी खाण्यासाठीचा एक बाऊल असतो. त्याच्यासमोरच माझं हे एक चारचं सेट असलेलं चटणीच्या बरण्यांचं स्टँड आहे. यात मी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या करून ठेवत असते आणि त्याच्या बाजूलाच असा एक वुडन ड्रॉवर असलेला ट्रे आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्पून्स असतात. आता हा स्पून बघा, याची दांडी खूपच मोठी आहे. मोठ्या बरणीतून लोणचं काढण्यासाठी त्याचा उपयोग होतो. स्टीलच्या काही स्ट्रॉसुद्धा मी इथेच ठेवला आहे. बटर नाईफ, सूपचे स्पून्स, हा स्ट्रॉ धुण्यासाठीचा ब्रश आणि हे रेसिपीजसाठी लागणारे गोल्डन स्पून्ससुद्धा मी इथेच ठेवलेत. त्याच्या वरच्या साईडला मी या प्रकारचे कोस्टर्स ठेवले आहेत. त्याच्या वरच्या बाजूला मी टूथपिक होल्डर आणि फ्रूट फोर्क्स ठेवलेत. डाव्या बाजूच्या बरणीमध्ये रोजच्या वापरातलं मीठ असतं आणि मागे लोणच्याच्या बरण्या आहेत. वरती इलेक्ट्रिकचा पॉईंट असल्यामुळे इथे मी माझं कॉफी मशीन ठेवत असते. ते खराब होऊ नये म्हणून वरतून नॅपकिन टाकून ते कव्हर करून ठेवत असते. आता सर्व्हिस काउंटरच्या खालचे कप्पे बघूयात. माठाच्या खालच्या दोन्ही ड्रॉवर्समध्ये माझं बेकिंगचं सामान असतं. त्यात काही टूथपिक्स, थ्रेड, प्लकर आणि सेलोटेपसुद्धा असतो. एका छोट्याशा बॉक्समध्ये मी अशा प्रकारे रबर ठेवत असते. त्यानंतर खालच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा माझे काही एसेन्स, काही प्लंजर्स आणि स्प्रेज आहेत. त्याच्या खाली मी ड्रॉवर न बनवता अशा प्रकारे स्टूल्स बनवून घेतलेत. यामध्ये आपण गोष्टी स्टोअर पण करू शकतो. तर इथे एका पफीमध्ये माझ्या हसबंडने काही टूल्स स्टोअर करून ठेवले आहेत. मधल्या कप्प्यामध्ये सगळा खाऊ ठेवलेला असतो. बिस्किट्स, फरसाण, सुकी भेळ, काही चॉकलेट्स, टॉफीज वगैरे सगळं इथेच असतं. घरामध्ये कुणालाही चटकदार काही खाण्याची इच्छा झाली तर हा ड्रॉवर नेहमी उघडला जातो. खाऊचे हे डबे उभे बसत नसल्यामुळे मी अशा प्रकारे ते अरेंज करून ठेवलेत. इथे एका डब्यात जाड आणि बारीक शेवई ठेवली आहे. त्याचप्रमाणे इथे काही कॉफी, टी आणि शुगरचे सॅचेट्स आहेत. खालच्या कप्प्यामध्ये माझे हेअर केअरचे काही प्रॉडक्ट्स आहेत.
कडुलिंबाची पानं वाळवून त्याची पावडर करून अशा प्रकारे मी इथे स्टोअर केली आहे. ज्या गोष्टींना प्रॉपर जागा नाही त्या सगळ्या गोष्टी इथे येतात. जशा काही सीझनल गोष्टी पण इथे असतात, काही सूपचे पॅकेट्स, रसना किंवा फालुदा मिक्स वगैरे. सर्व्हिस काउंटरच्या उजव्या ड्रॉवरमध्ये इथे सगळे मेडिसिन्स ठेवलेले असतात. एखादी मेडिसिन जर आपल्याला पर्समध्ये किंवा बॅगमध्ये कॅरी करायची असेल तर त्यासाठी लागणारी ही डबीसुद्धा इथेच ठेवलेली असते. डबीत मेडिसिन ठेवून पर्समध्ये टाकल्यामुळे त्या हरवत देखील नाही. आधी मी मेडिसिनचा एक मोठा बॉक्सच बनवला होता, त्यामध्ये सगळ्यांचेच मेडिसिन्स मिक्स असायचे. पण त्यानंतर मी अशा प्रकारे छोटे छोटे बॉक्सेस बनवले. आता यामध्ये सगळे जनरल मेडिसिन्स असतात, डोकेदुखीवरची काही औषधं, त्यानंतर सर्दी खोकल्यासाठी लागणारी औषधं वगैरे. एका डब्यामध्ये हजबंडचे आणि एका डब्यामध्ये माझे असे औषधं असतात. एका छोट्या डब्यामध्ये इथे मुखवास ठेवला आहे. त्यानंतर मागच्या एका बरणीमध्ये विक्सचे कप ड्रॉप्स वगैरे ठेवलेत. सारखेच लागणारे टिश्यू पेपरसुद्धा इथेच ठेवलेले असतात. त्याच्या खालच्या ड्रॉवरमध्ये कॉफीचं काही सामान आणि माझे काही किचन टूल्स आहेत. तर हा स्पॉन्ज मी फ्रीज क्लीन करण्यासाठी वापरते, त्यामुळे तो सुकवून पुन्हा इथेच ठेवते. हे एक छोटंसं इलेक्ट्रिक कॉफी बीटर आहे. त्यानंतर इथे माझा नाईफ शार्पनरसुद्धा असतो. फिल्टर कॉफीचे हे दोन पॅकसुद्धा इथेच असतात. हा फिल्टर कॉफीसाठी लागणारा पॉट तोही मी इथेच ठेवते. हे एक कॉफी ब्रुअर आहे, हे सुद्धा इथेच असतं. मगाशी मी तुम्हाला ज्या कॉफी बीन्स दाखवल्या होत्या त्या ग्राइंड करून मी अशा प्रकारे एका बरणीत स्टोअर करून ठेवते. हे एक ड्रायफ्रूट स्लायसरसुद्धा इथेच असतं. त्याच्या खालची जी पफी आहे त्यामध्ये माझा एक्स्ट्राचा किराणा असतो. किचनमध्ये जर कोणी आलं तर बसण्यासाठी या पफीचा खूप उपयोग होतो. या पफीच्या एका साईडला वाईन कलरचं आणि एका साईडला व्हाईट कलरचं असं लॅमिनेट मी लावून घेतलं, त्यामुळे अशा दोन्ही प्रकारे आपण ते यूज करू शकतो. आता इथे क्रॉकरी युनिटच्या वरच्या बाजूला मी एक मनी प्लांट लावला आहे आणि खालच्या बाजूला इथे दोन शेफचे पिन होल्डर्स अडकवलेत. क्रॉकरी युनिटच्या बाजूला एक वॉल क्लॉक आणि की होल्डर अडकवलंय.
आमच्या किचनमध्ये सिम्बासाठी एक सेपरेट जागा आहे बरं का. इथे त्याचा पाण्याचा आणि फूड बाउल ठेवलेला असतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझं kitchen तुम्हाला आवडलं का तेही सांगा. माझ्या किचनमधल्या नाईंटी पर्सेंट गोष्टी ह्या मी D I Y केल्या आहेत, त्या कशा वाटल्या तेही नक्की सांगा. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.